सोडा, दही कशाचाही वापर न करता फक्त एक कप मुगाचे इतके पौष्टिक आणि कुरकुरीत डोसे आपण पाहणार आहोत. हिरव्या मुगाचा डोसा तुम्ही अनेकदा केला असेल, पण तो इतका कधी क्रिस्पी बनला नसेल. तर तो बहुतेक वेळा मुगाचा डोसा सर्वांचाच मऊ पडतो, तर त्याची काही कारणं असतात, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. हिरव्या मुगामध्ये ग्लायसिन इंडेक्स कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत होते आणि इन्शुलिन्सही कमी होते, वजनही नियंत्रणात राहते. डायबिटीज असणारे लोक आणि वजन कमी करणाऱ्यांसाठी हे हिरव्या मुगाचे डोसे अतिशय छान आहेत. हिरव्या मुगामध्ये प्रथिने खूप जास्त प्रमाणात असतात, यामुळे पचनक्रियाही सुधारते आणि पोटही भरलेलं राहते. तर तुम्ही हे अशा प्रकारे छान चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता, मुलांनाही टिफिनमध्ये तुम्हीही देऊ शकता. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी डाळ अगोदरच मुरू घातलेली आहे आणि त्यामध्ये थोडे शेंगदाणे आणि मटकीसुद्धा टाकून घेतलेली आहे. हेच आपली पहिली टीप आहे की नुसतं मुगाची डाळ असेल तर आपले डोसे हे मऊ पडतील. जर त्यामध्ये तुम्ही थोडं प्रमाण याचं टाकलं तर तुमचे डोसे नक्कीच क्रिस्पी होतील. मी मुलांना आवडतील म्हणूनच यामध्ये थोडे शेंगदाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरच्या पॉटला लावून घेऊया आणि याला छान ग्राइंड करूया. तर थोडं थोडं प्रमाण घेऊन हे मिक्सरला आपण लावायचं आहे. त्या अगोदर यामध्ये मी कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडं जिरं मीठ टाकून घेणार आहे. हे सर्व टाकून घेतल्यानंतर आपण याला ग्राइंड करूया. चला तर मिक्सरच्या पॉटला लावूया. हे मिक्सरचं पॉट बंद केलेलं आहे आणि हे ग्राइंड करून घेऊया. मिक्सर लावलेलं आहे आणि आता हे ग्राइंड झालेलं आहे. बघा अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आपल्याला दिसेल. आता हे छान झाल्यानंतर एका पॉटमध्ये काढून घेऊया. जिरे, धना, हळद, मीठ आणि थोडं बेसन यामध्ये टाकायचं आहे. हे सर्व मी चवीपुरतं छान टाकून घेतलेलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी किती छान झालेली आहे. हे झटपट होणारे डोसे आहेत आणि हे पटापटसुद्धा होतात. तर कमी वेळामध्ये पटकन होणारा हा नाश्ता आहे. तर आपण आता पूर्ण पॅनला किंवा आपल्या या तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आपला डोसा बॅटर आपल्याला टाकायचा आहे. याची कन्सिस्टन्सी लक्षात घेता व्यवस्थित फिरवल्यानंतर अशा प्रकारे आपला डोसा तयार होईल. आता हा छान झाला, सेट झाल्यानंतर वरून थोडं तेल टाकायचं आहे आणि नंतर आपला डोसा आपल्याला काढायला घ्यायचा आहे. याला थोडा वेळ छान होऊ द्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता आपला क्रिस्पी डोसा निघायला तयार झालेला आहे.
हे बघा, लगेच आपला डोसा तयार झालेला आहे. आता मी दुसरा अशाच प्रकारचा डोसा करणार आहे आणि त्यानंतर त्याला छान फोल्ड करून उभा करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आता दुसरा डोसा बनवायला घेऊया. तर पुन्हा यावर मी तेच कृती केलेली आहे आणि अशा प्रकारे छान फिरवून घेऊन पुन्हा थोडं तेल टाकून याला छान सेट होऊ दिलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे सेट झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने याला अशा प्रकारे कट्स मारून घेतलेली आहे. आता बघा, थोड्या वेळाने हा पुन्हा निघायला मदत होईल आणि आपला क्रिस्पी डोसा लगेच तयार होईल. झटपट भुकेसाठी आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे, डायबिटीज कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा डोसा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही बघा, आता मी याला कशा प्रकारे फोल्ड करणार आहे आणि अशा प्रकारे ठेवून देणार आहे. हे बघा, आपला डोसा लगेच छान मस्तपैकी तयार झालेला आहे. तुम्हाला हा डोसा कसा वाटला आणि आवडली का ही कृती, तर तुम्ही लगेच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना पाठवा. तर असा आपण चटणीसोबत हा डोसा खाऊ शकतो आणि दिसायलाही छान कलर आलेलाच आहे. लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना पाठवा. Thank you.